नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्वांचं स्वागत करतो. प्रत्येक व्यक्तीलाच या पृथ्वीवर जो जीव म्हणून जन्माला आला आहे त्याला सुखी व्हायची एक आंतरिक इच्छा असते. अगदी साध्या लहान मुलाला जरी तुम्हाला तुम्ही विचारलं तुला दुःख पाहिजे का, तर तो म्हणतो नाही नाही, मला सुखच पाहिजे आहे. तर सुख तर प्रत्येकाला पाहिजे, इष्ट मनोकामनांची सिद्धी व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, आशा आकांक्षांची पूर्ती व्हावी योग्य वयात अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण त्यासाठी काय करायला पाहिजे हे माहीत नसतं. शास्त्रकार असं सांगतात की सुखार्थाः सर्वभूतानि मताः सर्वाः प्रवृत्तयः सुखंतुन विना धर्मात तस्मात् धर्म परो भवेत. सुख तर प्रत्येकाला पाहिजे, पण सुखाची प्राप्ती ही धर्माचरणाशिवाय होत नाही. त्यामुळे धर्मामध्ये, सनातन वैदिक धर्मामध्ये काही गोष्टी, काही व्रतं अशी सांगितलेली आहेत ज्याचं पालन केल्याने इष्टकामनांची सिद्धी, आशा आकांक्षांची पूर्ती होऊ शकते. तर वैशाख महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये असे दोन दिवस आलेले आहेत ज्या दोन दिवसामध्ये तुम्ही पुण्याची प्राप्ती, इष्ट मनोकामनांची सिद्धी करून घेऊ शकता. तर ते नक्की कोणते आहेत दोन दिवस आणि त्या दिवशी नक्की काय करायचं यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. सुखप्राप्तीसाठी जी पुण्याची काही साधनं आहेत, काही व्रतं आहेत, त्याच्यामध्ये अत्यंत प्रामुख्याने करायचं व्रत म्हणजे शनी प्रदोषाचं व्रत, जे चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी वैशाख कृष्ण पक्षामध्ये आलेलं आहे. या शनी प्रदोष व्रताचं अनन्य साधारण महत्त्व धर्मशास्त्रामध्ये दिलंय, किंबहुना प्रदोष व्रताचंच महत्त्व पुष्कळ दिलेलं आहे. प्रकर्षाने जो दोषांचं, पापांचं, संकटांचं हरण करतो त्याला प्रदोष असं म्हणलं जातं. तर या प्रदोष व्रताचं पालन केल्याने अनेक प्रकारच्या मनोकामनांची सिद्धी होते. त्यात करून विशेषतः शनिवारी जो प्रदोष येतो, म्हणजे कॅलेंडरमध्ये, पंचांगामध्ये शनी प्रदोष असं लिहिलेलं असतं, त्यामुळे चोवीस मे रोजी हा शनी प्रदोष आलेला आहे. याचं महत्त्व काय आहे? धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलंय की मंदवारे प्रदोषोयम दुर्लभ सर्व देहिनाम तत्रापि दुर्लभस्तस्मिन कृष्णपक्षे समागते. मंदवारे म्हणजे शनिवारी जर प्रदोष आला तर तो अतिशय दुर्लभ सांगितला आणि त्यात विशेष करून जर तो कृष्ण पक्षामध्ये आला तर तो अत्यंत दुर्लभ असं स्कंद पुराणामध्ये सांगितलंय. तर वैशाख कृष्ण पक्षामध्येच हा शनी प्रदोष येतोय, त्यामुळे ही अतिशय पुण्यदायक तिथी आहे. या प्रदोष काळामध्ये विशेष करून शंकराची पूजा अर्चना केली जाते. आता प्रदोष व्रताच्या अंतर्गत प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणता ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. दिवसभरात केव्हाही पूजन करायचं नाहीये, प्रत्येक व्रतासाठी विशिष्ट काळ दिलेला असतो. तर प्रदोष काळ नक्की कोणता आहे? तर व्यास ऋषी असं सांगतात की प्रदोष स्त्री मुहूर्त स्यात् भानौ अस्तंगते सती. सूर्याचा अस्त झाल्यानंतरची अंदाजे त्रिमुहूर्त, म्हणजे ही जी कालगणना आहे मुहूर्त वगैरे, त्याचा तास मिनिटात जर रूपांतर केलं तर अंदाजे दोन तास चोवीस मिनिटं हा जो काळ येतो सूर्यास्तानंतरचा.
म्हणजे तुमच्या गावी ज्या वेळेला सूर्यास्त असेल त्यानुसार तो कॅल्क्युलेट करून पुढे दोन तास चोवीस मिनिटं हा प्रदोष काल असतो. तर या साधारणपणे अडीच तासामध्ये भगवान शंकरांची अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने पूजन, अर्चन, जप, जाप्य, अभिषेक इत्यादी जर गोष्टी केल्या तर प्रदोष प्रदोष व्रताचं जे काही फळ आहे त्याची पूर्णपणे प्राप्ती होत असते. पण हे नुसतं पूजन त्या दिवशी करायचं नाहीये, तर हे नक्त व्रत सांगितलंय. नक्त व्रत म्हणजे काय, तर दिवसभर उपवास करायचा आहे आणि सूर्यास्तानंतरच्या अडीच तासामध्ये शंकराचं पूजन करून त्यानंतर उपवास सोडणं याला नक्त व्रत असं म्हटलं जातं. तर दिवसभर ज्यांना कडक उपवास करणं शक्य असेल त्यांनी तो जरूर करावा. ज्यांना ते शक्य नाहीये त्यांनी फलाहार घेऊन तो करावा. ज्यांना तेही शक्य नसेल तर उपवासाला चालणारे जे काही पदार्थ आहेत ते खाऊन तो उपवास केला तरी चालतो. आमच्या मागे काही व्हिडिओंमध्ये आम्ही सांगितलेले उपवासाला प्रामुख्याने गूळ आणि तेल या दोन गोष्टी चालत नाहीत, त्यामुळे तेलात तळलेले पदार्थ आणि गूळ ज्याच्यामध्ये मिश्रित आहे असे पदार्थ चालत नसतात, तर त्याची काळजी घेऊन आपण उपवास करायचा आहे. तर उपवास दिवसभर करून सायंकाळच्या वेळेला शंकरांचं षोडशोपचार भक्तियुक्त अंतःकरणाने पूजन करायचं आहे. आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मंत्रपुष्प असे हे सोळा उपचार आहेत. ज्यांना हे काहीही शक्य नाहीये त्यांनी फक्त लोटाभर जल जरी भगवान शंकरांना अर्पण केलं, श्री रुद्राय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप केला, बिल्वपत्र, भस्म ह्या गोष्टी शंकरांना अत्यंत प्रिय आहेत त्या अर्पण केल्या, दही भाताचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा असतो प्रदोष व्रताच्या अंतर्गत, तो नैवेद्य दाखवून त्यानंतर काही आपल्या इष्ट गुरुजींना वगैरे दान धर्म करून आपण त्यानंतर उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे हे शनी प्रदोषाचं व्रत तुम्ही करू शकता. या शनी प्रदोष व्रताचं विशेष फळ सांगताना संतान फल सिद्ध हे असं पण सांगितलेलं आहे. त्यामुळे संतान प्राप्तीची इच्छा ज्यांना आहे, किंबहुना अनेकदा प्रयत्न करून सुद्धा किंवा काही मेडिकल प्रॉब्लेम नसून सुद्धा ज्यांना संतान प्राप्ती होत नाहीये किंवा अकाली गर्भपात होण्याचं भय ज्यांना आहे किंवा असे झालेले असतील, तर अशा पती पत्नींनी दोघांनीही हे व्रत करावं. वास्तविक हे व्रत एकवीस वर्षाचं आहे, पण सामान्यतः एक वर्षभर हे व्रत आपण करावं अतिशय निष्ठेने, भक्तियुक्त अंतःकरणाने, ज्यायोगे संतान प्राप्ती झाल्याची असंख्य उदाहरणं आमच्या पाहण्यात आहेत. त्याचबरोबर नुसती संतान प्राप्ती याचं फळ तर आहेच, पण त्याबरोबर ऋण दारिद्र्याचा नाश होणं, त्याचबरोबर इष्ट मनोकामनांची प्राप्ती होणं इत्यादी अनेक प्रकारची फळं शनी प्रदोष व्रताच्या अंतर्गत येतात. तर ती तुम्हाला या चोवीस मे या दिवशी प्राप्त होऊ शकतील. त्यामुळे हे व्रत तुम्ही चोवीस मेला करा. आणि दुसरा जो महत्त्वाचा दिवस आलेला आहे तो म्हणजे सत्तावीस मे रोजी भौमवती अमावस्या.
हा तो दिवस आहे. आपल्या सगळ्यांना सोमवती अमावस्या माहीत असते. सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारी जी अमावस्या आहे तिला सोमवती असं म्हणतात. तसं मंगळवारी जी अमावस्या येते तिला भौमवती अमावस्या म्हटलं जातं. हा अत्यंत पुण्य प्राप्त करून देणारा दिवस आहे. आपल्यापैकी अनेकांना आयुष्यामध्ये कधी ना कधी गोदान करावं अशी एक इच्छा असते. बरेच जण आम्हाला असं विचारतात की आम्हाला गाय दान करायची आहे, पण ती नक्की कधी करावी, कशी करावी किंवा कोण घेईल. तर असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे की गाय एकतर शुद्ध देशी गाय मिळणं मुश्किल झालेलं आहे. त्याचप्रमाणे गाय जर तुम्हाला घ्यायची असेल तर तिची जी किंमत आहे ती सध्या परवडत नाही आणि ज्याला दान द्यायची आहे तो दान घेणारा सुद्धा सध्याच्या काळात उपलब्ध नसतो, कारण दान घेऊन तो त्याची पो त्या गायीचं पोषण कसं करणार ही एक वेगळी परिस्थिती असते. तर गोदानाचं फळ मिळण्यासाठी काही शास्त्रामध्ये उपाययोजना आहे का? तर निश्चित आहे. तर ही जी भौमवती अमावस्या असते, मंगळवारी येणारी अमावस्या, त्या दिवशी जान्हवी स्नान मात्रेण गोसहस्र फललभेत असं शास्त्रकार सांगतात. या दिवशी गंगा स्नान जर तुम्ही केलं, तीन डुबक्या जर गंगेमध्ये अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने संकल्प करून आणि भक्तिभावाने जर मारल्या तर त्या गंगा स्नानाने एक हजार गायी सत्पात्री व्यक्तीला दान दिल्याचं फळ तुम्हाला सहजतेने प्राप्त होत असतं. त्यामुळे ज्यांना गोदानाची इच्छा असेल त्यांनी गंगा स्नान या दिवशी जरूर करावं विधिवत संकल्प करून. तसंच शास्त्रकार असंही सांगतात की अमा सोमे तथा भौमे गुरुवारे यदा भवेत तत्तीर्थम पुष्करं नाम सूर्य पर्व शताधिकम. म्हणजे या भौमवती अमावस्येच्या दिवशी जर राजस्थानामध्ये पुष्कर तीर्थामध्ये स्नान केलं तर शंभर सूर्यग्रहणात स्नान केल्याच्या पेक्षा सुद्धा जास्त फळ तुम्हाला या दिवशी फक्त स्नानाने मिळत असतं. तर या पुण्य पर्वणीचा आपण जरूर लाभ घ्यावा. मंगळवारी अमावस्या सकाळी अंदाजे पावणे नऊ वाजेपर्यंतच आहे. तर ज्यांना गंगा स्नान वगैरे करायचं असेल त्यांनी त्या वेळेच्या आधी हे गंगा स्नान करणं आवश्यक आहे. तर या ज्या दोन पुण्यप्रद तिथी आहेत, एक तर शनी प्रदोष चोवीस मे आणि भौमवती अमावस्या सत्तावीस मे, याचा आपण जरूर लाभ घ्या आणि जास्तीत जास्त आस्तिक व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा पुण्याची प्राप्ती होईल. नमस्कार.